धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला इतका उशीर का झाला असा सवाल सुप्रिया सुळेंनी विचारला आहे दरम्यान पंकजा मुंडे यांनी वक्तव्य करत देशमुख कुटुंबांची माफी मागते असं म्हटलं आहे आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा आत्ता झाला खरं तर त्यांचा शपथविधी व्हायला नको होता असं वक्तव्य केलं अजून एक तुमचा एकदम उतावळेपणा येतोय की मी काय गंभीर बोलते याच्याकडे दुर्लक्ष करून तर धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाय मी त्याचंही स्वागत करते हा राजीनामा फार आधी व्हायला पाहिजे होता हा राजीनामापेक्षा शपथच नाही व्हायला पाहिजे होती तर या सगळ्या गोष्टींना पुढच्या बोगांना कदाचित सामोरं जावं लागलं नसतं घेणाऱ्यांनी सुद्धा आधी घ्यायला पाहिजे होता धनंजयंनी सुद्धा आधी राहायला पाहिजे होता या सगळ्या वेदनांपासून कदाचित गरिमामय त्याला एक मार्ग मिळाला असता त्यांनी सांगितलं असेल मला माहित नाही त्यांचा स्टेटमेंट काय आहे मी त्याच्यापेक्षा लहान बहीण आहे आणि बहीण असली तरी आम्ही वेगळ्या वेगळ्या पक्षात काम केलं होतं पण कोणत्याही आईला बहिणीला परिवाराला वाटत नाही आपल्या परिवाराच्या सदस्याला या दुःखातून जावं लागेल पण जेव्हा आपण खुर्चीवर बसून विचार करत असतो तेव्हा आपण राज्याच्या प्रत्येकाचा सा सारखा विचार केला पाहिजे